हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanantarhoilachprem याचा एकोणतीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे जीवा पार्थला समजवत असतो, अरे हल्ली शेअर आणि सबस्क्राईबच्या आधीसुद्धा लाईक म्हणतात. जी मजा I love यूमध्ये असते ती मजा लाईक यूमध्ये नाही आहे रे. तेव्हा पार्थ बोलतो, गप रे, काही बोलू नकोस, दे इकडे. आणि ते आईस्क्रीम घेतो. तेव्हा पार्थ त्याच्या तेव्हा जीवा त्याच्याकडनं कुल्फी घेऊन घेतो आणि बोलतो, आण इकडे आण, कुल्फी खाण्याचा अधिकार ना गमावला गमावला आहेस तू. तेव्हा जीवा एक फ्लॉवर पॉट उचलून आणतो आणि बोलतो, हा फ्लॉवर पॉट याच्याकडे बघून तुला आता I love you म्हणायचं आहे. याला असं समज की ही नंदिनी आणि याच्याकडे बघून तुला I love you म्हणायचं आहे. तेव्हा पार्थ बोलतो, कुल्फी न खाताच चढली का तुला? तेव्हा जीवा बोलतो, अरे यार, फ्लॉवर पॉट बाजूला ठेवतो, जाऊ दे, मी उभा राहतो, राहिलोच, असं समज की मी नंदिनी आहे, मला I love you म्हण म्हण. तेव्हा पार्थ बोलतो, काय वेडेपणा लावलायस? तेव्हा जीवा बोलतो, भाई प्रेमात वेडेपणाच करायचा असतो, एक मिनिट थांब. आणि जीवा ओढणी घेऊन येतो आणि बोलतो, हे बघ, अगदी सेम टू सेम नंदिनीसारखी ओढणी भेटली, अशीच घेते ना ओढणी? तेव्हा जीवा ओढणी अंगावर टाकतो आणि लाजून बोलतो, बोला बोला पार्थ, मी आतुर आहे. तेव्हा पार्थ हसतो आणि बोलतो, एक तर नंदिनी असं बोलत नाही आणि ही लँग्वेज तर अजिबात नाही. तेव्हा जीवा बोलतो, टोन तर सेम आहे, आहे की नाही? अरे फीलिंग्स, अरे फीलिंग्स समज, बघ ना, असं समज की मी नंदिनी आहे, फोकस रेडी. तेव्हा पार्थ बोलतो, हं. तेव्हा जीवा लाजत बोलतो, हे मी आधी कधी म्हटलं नव्हतं, पण आता लग्न जरी अरेंज मॅरेज होत असलं ना तरी नवरा बायकोंनी एकमेकांना I love you बोलायलाच पाहिजे, त्यानेच ते एकमेकांना पूर्ण करतं. तेव्हा पार्थला खरंच नंदिनीचा आवाज येतो आणि नंदिनी म्हणते बोलते की मी कधी म्हणाले नाही, पण मी वाट बघत होती याची. तेव्हा पार्थ बोलतो, कसली? तेव्हा नंदिनी बोलते, हेच जे तुम्ही आत्ता बोलणार होत आहात त्याची. तेव्हा पार्थ थोडा लाजतो आणि बोलतो, अहो मग आधी सांगायचं ना. तेव्हा पार्थ बोलतो, नाही म्हणजे नेहमी तुम्ही असं म्हणत असतात ना की lagnanantarhoilachprem, सो मला वाटलं की I love यूसुद्धा लग्नानंतरच म्हणायचं. तेव्हा पार्थ बोलतो, पण हरकत नाही, तुम्ही म्हणाल असाल असाल तर बोलतो मी. तेव्हा पार्थ नंदिनीच्या जवळ जातो आणि बोलतो, I love. तेव्हा नंदिनी त्याला ढकलून देते आणि पार्थ गादीवर पडतो. तेव्हा जीवा बोलतो, अरे भाई. तेव्हा पार्थ बोलतो, तू? तेव्हा जीवा बोलतो, काय मी तुला I love यूच्या पुढची स्टेप नव्हती घ्यायला सांगितली? नाही, मला नाही वाटत तुम्ही लग्नाआधी एकमेकांना I love you म्हणाल म्हणून. इकडे काव्या नंदिनीला बोलत असते, पण ताई मला खात्री आहे की लग्नाआधी कपल्स एकमेकांना I love you बोलत नाही, हा भ्रम तुम्ही मोडा. तेव्हा जीवा ओढ ओढणी सांभाळ सावरत बोलतो, ए चल. तेव्हा पार्थ पण बोलतो, ए, आणि जीवा ओढणी घेऊन निघून जातो. तेव्हा पार्थला हसायला येतं. इकडे नंदिनी पण खूप खुश असते. इकडे नंदिनीच्या घरात सगळे सामानाची आवराआवर करत असतात. तेव्हा नंदिनी बोलते, म्हणता म्हणता केवढं झालं ना. तेव्हा काव्या बोलते, असणारच ना ताई, लग्नाला जातोय आपण, लग्न आहे आपलं, I mean तुझं. तेव्हा आरू बोलते तीन तीन मुली प्लस आई, एवढं सामान होणारच ना. तेव्हा काव्या बोलते हे तर काहीच नाही, माझ्या लग्नात ना बघ तू याच्यापेक्षा दुप्पट सामान असेल. तेव्हा नंदिनी बोलते हो का. तेव्हा शारदा तिघी मुलींच्या हातात दही देते आणि बोलते सगळं सामान घेतलंय ना, एकदा चेक करा आणि काही राहिलं असेल ना दागिने कॉस्मॅटिक तर सांभाळून घ्या, एकमेकींचं वापरा, कळलं का. तेव्हा नंदिनी बोलते ते तू काव्याला सांग. तेव्हा काव्या बोलते हां तू मलाच मार, अगं आई अवघड आहे हं, माझी चॉईस काय, ताईची चॉईस काय, तिला जे आवडतं ते मी कसं वापरणार. तेव्हा आरू बोलते एव्हरी एरवी वापरतेस ना. तेव्हा शारदा धनंजयला पण दही देते आणि बोलते अहो तुम्ही विक्रम भाऊजींना फोन करतायत ना. तेव्हा धनंजय बोलतो हो करतो. इकडे पार्थच्या घरी पण सामानाचे सगळे आवराआवर करत असतात, सगळे बॅगा घेऊन लग्नाला जाण्यासाठी तयार असतात. विक्रम म्हणतो हे सगळं घाईघाई चालू अस आहे, ते दोघं टोणगे कुठे गेले, जीवा आणि योग कुठ युग कुठे गेला. तेव्हा मानिनी अहो आहेत आहेत बाहेर गाडीत सामान ठेवायला नको का. तेव्हा विक्रम बोलतो लिस्ट घेतली का. तेव्हा मानिनी बोलते अहो आता ती लिस्ट तीन वेळा चेक करून झाली आहे, आता मी पुन्हा चेक करणार नाही आहे, घेतली आहे हो सर्व. तेव्हा विक्रम बोलतो अहो हो हो चिडतेस काय एवढी, एक मिनिट थांब, फोन कोणाचा आला बघू दे. तेव्हा विक्रम बोलतो हा धनंजय बोल बोल. तेव्हा धनंजय बोलतो हा विक्रम, आमची सगळी बांधाबांध सामानाची झालेली आहे, आम्ही लवकरच निघतो, तुम्ही पण लवकर या. तेव्हा विक्रम बोलतो हो हो. विक्रम बोलतो आमचीसुद्धा सामानाची लिस्ट चेक झाली आहे. तेव्हा धनंजयच्या हातातून काव्या फोन घेते आणि बोलते काका लवकर या हां. तेव्हा विक्रम बोलतो हो हो. आणि तेव्हा आरूही फोन घेते आणि बोलते हां आणि ताई पण वाट बघते हां जीजूंची. तेव्हा नंदिनी बोलते अगं. तेव्हा विक्रम पार्थला हात लावत बोलतो हो का, तुमचा हा निरोप देतो बरं का तुमच्या जीजूंना. तेव्हा सगळे हसायला लागतात. तेवढ्यात विक्रमचं लक्ष वरती जातं तर बघतो तिथे रम्या उभी असते. पार्थ आणि विक्रम रम्याकडे बघत असतात. पार्थ विक्रमकडे बघतो. तेवढ्यात युग येतो आणि बोलतो अहो बाबा बेकार ट्रॅफिक लागले, चला लवकर, सगळं लाल लाल दाखवतोय. तेव्हा विक्रम बोलतो चल ना चल ना पटकन सामान घे. तेव्हा युग बोलतो चला चला सामान घ्या दादा चल ना रे. तेव्हा विक्रम मानिनी आवाज देतो आणि मानिनीला बोलवायला जातो. तेव्हा रम्या पायऱ्या उतरून खाली येत असते आणि तिला आठवत असतं की पार्थ तिला बोलतो माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे, हे नीट डोक्यात ठेव, आणि तिची तिची ती चिठ्ठी फाडून टाकतो. रम्या खाली उतरून पार्थकडे येते आणि पार्थजवळ येऊन पार्थला बोलते तू जिंकलास पार्थ आणि मी हरले, आणि फक्त एकदा नीट बोल ना माझ्याशी. I know Parth, तुला वाटत असेल की मी चुकीची वागले, पण तू माझ्यासाठी काय आहेस हे माहिती आहे ना तुला. रम्या पार्थचा हात पकडते आणि पार्थ बोलते, पार्थ तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेतो. तेव्हा रम्या बोलते पार्थ भलेही नंदिनीला सांगून मी चूक केली असेल, पण हे सगळं करूनसुद्धा ना नंदिनी मागे हटली ना तू. तेव्हा रम्या बोलते ठीक आहे पार्थ, नंदिनीशी लग्न करून जर तू खुश राहणार असशील तर माझी काहीही हरकत नाही.
आणि रम्या बोलते, मी फक्त तुला शेवटचं बाय म्हणायला आली आहे आणि हात पुढे करते. आणि तेवढ्यात रम्याला चक्कर यायला लागतात आणि पार्थ तिला पकडतो. रम्या काय झालंय काय विचारतो. तेवढ्यात तिथे जीवा, आई, बाबा सगळे येतात. तेव्हा पार्थ बोलतो की बोलत होती अचानक तिला चक्कर आली. तेव्हा मानिनी बोलते, रम्या उठ उठ उठ, पाणी आणा पाणी आणा. विक्रम पाणी देतो. मानिनी तिच्या चेहऱ्यावर पाणी उडवते आणि बोलतात की डॉक्टरांना फोन करा. तेवढ्यात रम्याची आई तिकडे पळत येते. तेव्हा वसुताई बोलते, अगं पाणी काय मारतेस तिच्या तोंडावर, त्यापेक्षा तिच्या नावाची आंघोळ करून मोकळे हो सगळे एकदाचे. तेव्हा मानिनी बोलते, ताई अहो काय बोलताय तुम्ही. तेव्हा वसुमावशी पार्थचा हात बाजूला करून बोलते, हात बाजूला कर, तुझ्यामुळे झालं हे सगळं. तेव्हा पार्थ बोलतो, माझ्यामुळे? तेव्हा वसुताई बोलते, हो तुझ्यामुळे. तेव्हा वसुताई बोलते, तुझ्यामुळे तिने झोपेच्या गोळ्या खाऊन जीव देण्याचा प्रयत्न केला, हे बघ. तेव्हा पार्थ त्या गोळ्या हातात घेतो. इकडे नंदिनीच्या घरी नंदिनी उभी असते. तेवढ्यात तेवढ्यात काव्या तिथे येते आणि नंदिनीकडे एक बॅग फेकून मारते आणि बोलते, ताई कॅच. तेवढ्यात नंदिनीच्या बांगड्या फुटतात. तेव्हा नंदिनी त्या बांगड्या उचलते. शारदा तिथे पळत येते. तेव्हा नंदिनी बोलते, आई. तेव्हा शारदा बोलते, बघू. तेव्हा नंदिनी बोलते, काही नाही गं, ठीक आहे. तेव्हा आरू बोलते, सॉरी ताई, बांगडी फुटली. तेव्हा शारदा बोलते, फुटली नाही वाढवली म्हणायची, सारखी मस्करी करत असतेस. आणि आरूवर चिडते आणि बोलते, चल जा आतमध्ये. तेव्हा धनंजय बोलतो, नंदिनी लागलं नाही ना? तेव्हा नंदिनी बोलते, नाही नाही बाबा, एकदम ठीक आहे. तेव्हा शारदा फुटलेली बांगडी हातात घेते. तेव्हा नंदिनी बोलते, आई अगं नाही ना नाही लागलं मला. तेव्हा नंदिनी बोलते, आई अगं काय झालं, चेहरा का पडलाय तुझा असा? तेव्हा शारदा बोलते, शुभ शुभ कार्याला अशी बांगडी वाढवणं चांगलं नाही गं. तेव्हा नंदिनी बोलते, आई बास ना आता, साधी बांगडी फुटली म्हणून अपशकून झालं असं काही नसतं गं. तेव्हा नंदिनी बोलते, आणि आपण कुणाचं वाईट केलं आहे का सांग बरं, मग आपलंसुद्धा कधी वाईट होणार नाही, डोंट वरी. तेव्हा नंदिनी बोलते, दे मी हे टाकून देते. आणि ती फुटलेली बांगडी काव्याच्या पण हातातून घेते आणि टाकायला जाते. इकडे काव्याला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. इकडे रम्याला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. डॉक्टर घरीच आलेले असतात. इकडे वसुताई जायला निघते. तेव्हा विक्रम बोलतो, ताई अगं कुठे चालली आहेस तू? तेव्हा वसुताई बोलते, रम्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. तेव्हा विक्रम बोलतो, अगं पण उपचार सुरू आहेत ना रम्यावर, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये होतील असेच उपचार सुरू आहेत. तेव्हा वसुताई बोलते, तुझं काय जातं, तुला काय जातं म्हणायला, काळजी करू नकोस म्हणून, मला माझी रम्या बरी व्हायला हवी विक्रम. आणि तुम्ही काय हा पोरखेळ चालवला आहे ना, डॉक्टरला काय घरी बोलवलं, तिच्या रूमचं I C U काय बनवून टाकलं, सगळं कळतंय मला. ही जी काही काळजी दाखवतात ना, हे फक्त नाटक आहे नाटक, मनात वेगळंच चाललंय. मनात हेच चाललंय की रम्या कधी बरी होते आणि आम्ही कधी पार्थच्या लग्नासाठी गावाला चाललोय. इकडे शारदा मुलींना बोलत असते, चला निघा आता, निघायचं निघायचं म्हणून एक तास इथेच घुटमळतोय. तेव्हा काव्या बोलते, आरू ऐकलंस ना आई काय बोलते? तेव्हा आरू बोलते, ओ हॅलो, हे माझ्यासाठी नव्हतं तुझ्यासाठी आहे, तूच केव्हाची आत बाहेर आत बाहेर करतीयस, लग्न कोणाचं लगीन घाई कोणाची, काय हे? तेव्हा काव्या बोलते, झालं तुझं?
मी ताईची करवली आहे, त्यामुळे जबाबदारीने सगळ्या गोष्टी बघायला लागतात, हो की नाही? आणि काय आहे काय नाही यासाठी दहा वेळा आत बाहेर कराव्या लागतं आरू. तेव्हा आरू बोलते, बाथरूममध्ये शॅम्पूची बॉटल विसरली होतीस, आठवण मी केली. तेव्हा काव्या बोलते, ठीक आहे ठीक आहे, मग काय उपकार नाही केलेस. तेव्हा नंदिनी बोलते, अरे काय काय चाललंय तुमचं, का सारख्या भांडत असतात तुम्ही दोघी? नाही नाही, तुम्ही दोघी इथे भांडत बसा, आम्ही चाललो. तेव्हा शारदा बोलते, नाहीतर काय, सारख्या भांडत असतात, चला आता पटकन. तेव्हा काव्या बोलते, एक मिनिट एक मिनिट, माझी पर्स कुठे आहे? तेव्हा आरू बोलते, टेबल खाली ठेवली लेफ्ट साईडला. तेव्हा काव्या जायला लागते, परत आरूकडे बघते आणि तिला मारते, तुला माहीत होतं सो तू का नाही घेतलीस? तेव्हा आरू बोलते, करवली कोण आहे? करवली तू आहेस, मग आणणार कोण तू, जा आता घेऊन ये. तेव्हा धनंजय तिथे येतो आणि बोलतो, शारदा काय चाललंय ह्या मुलींचं, रोजच्या भांडत असतात. तेव्हा शारदा बोलते, संपतच नाही या मुलींचं, चला चला चला. तेव्हा काव्या पण येते पर्स घेऊन. काव्या बोलते, ऑल सेट ऑलरेडी, आता निघूच या आपण. तेव्हा आरू बोलते, बाय घरा, आता आम्ही डायरेक्ट ताईच्या लग्नानंतरच येऊ, तोपर्यंत स्वतःची काळजी घे रे. तेव्हा काव्या बोलते, आम्हाला मिस कर रे घरा. तेव्हा आरू बोलते, जाताना आम्ही पाच जणं जातोय, पण येताना आम्ही चारच असू. आणि तेवढ्यात सगळे शॉक होतात आणि नंदिनी सर्व इमोशनल होतात. नंदिनी रडायला लागते व आरू पण रडायला लागते. तेव्हा नंदिनी आरूला बोलते, अगं आरू रडायचं नाही बस. आणि नंदिनी काव्याचे डोळे पुसून बोलते, प्लीज आता अजिबात रडायचं नाही. आणि त्या तिघी बहिणी एकमेकांच्या गळ्यात पडून रडायला लागतात. तेव्हा नंदिनी पण रडते आणि बोलते, बस आता कोणी अजिबात रडणार नाही. आणि तेव्हा नंदिनी सगळ्यांकडे बघून बोलते, आणि हे खरं आहे की आता तुम्ही चौघच असणार आहेत घरात, आणि मी सांगणार आहे ते फायनल, माझी खोली आरूची आणि माझ्या सगळ्या कुर्तीज माझ्या काव्याच्या, आणि हो आम्हा दोघींचा चेसबोर्ड आता एकट्या बाबांचा, माझी सगळी झाडं आईच्या वाट्याला आणि माझ्या आठवणी माझ्या घराच्या वाट्याला. तेव्हा धनंजय बोलतो, तू सगळंच आम्हाला देऊन जाणार आहेस, तुझं काय? तेव्हा नंदिनी बोलते, मला मिळाली आहेत बाबा माझी नवीन माणसं, आणि आणि काय हवं? तेव्हा काव्या बोलते, पण ताई ते नवीन माणसं चार नाही आहेत, चौदा आहेत, कसं सांभाळणार आहेस त्यांना सगळ्यांना? तेव्हा आरू बोलते, खरंच ताई तुझी खूप दमछाक होणार आहे. तेव्हा धनंजय बोलतो, नाही नाही तसं काही नाही. तेव्हा धनंजय इमोशनल होऊन बोलतो, आपली नंदिनी ताई आहे ना, ती आनंद निवासमधल्या एवढ्या कुटुंबाला सांभाळते तर पार्थच्या कुटुंबालाही सहजपणे सांभाळेल, हो की नाही नंदिनी? तेव्हा नंदिनी बोलते, आणि मुळात बाबा ती सगळीच माणसं इतकी छान आहेत, कोण कोणाला सांभाळून घेतं कळणारच नाही. तेव्हा आरू बोलते, ताई लग्नाआधी सासर कोणालाही गोडच वाटतं, पण तिथे एखादं तिखट कॅरेक्टर भेटलं तर? तेव्हा धनंजय आणि शारदा एकमेकांकडे बघतात, त्यांना वसुताई आठवते. इकडे मानिनी वसुताईला चिडून बोलते, असं काही नाही आहे ताई, अहो रम्यावर आम्ही सगळेही प्रेम करतो, आम्हालाही काळजी आहे तिची. आपण डॉक्टरांना इथे बोलवलं कारण रम्याला आपण ॲडमिट केलं असतं ना तर सुसाईडची केस झाली असती. तेव्हा विक्रम बोलतो, एक्झॅक्टली.
पोलीस आले असते, चौकशी झाली असती, तुम्हाला नको नको ते प्रश्न विचारले असते पोलिसांनी. ताई, तुम्हाला मनस्ताप व्हायला नको म्हणून आपण हे सगळं केलंय, बाकी काहीही नाही आहे आमच्या मनात, तुम्ही प्लीज समजून घ्या. तेव्हा विक्रम बोलतो, तुला वाटत नसेल आमचा जेव्हा रम्यावर जीव नाही आहे, काळजी नाही आहे, काळजी आहे आम्हाला तिची. तेव्हा वसू बोलते, हो दिसतंय ना रे, काळजी तर दिसतेच आहे मला.